हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे तो आहे होळीचा. आणि होळीच्या शुभेच्छा ज्या आहेत त्या मी तुम्हाला कम्युनिटीवर दिलेल्या आहेत. कुणाला पोचल्या, कुणाला नाही पोचल्या, कुणी बघितली, कुणी नाही बघितली हे आता मला माहीत नाही आहे, परंतु मी लेट का होईना पण दिलेले आहेत. तर चला, तुमच्या इथे होळी कशी करतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही आमच्या इकडे गावाकडे होळी कशी करतात मी ते लास्ट इयरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी पण तुम्हाला थोडंसं सांगते. आमच्या इथं गावाकडे खूप छान अशी होळी करतात. सगळ्या गावाच्या जे इंधन आपण गोळा करतो ना, ते इंधन सर्वजण गोळा करतात. आणि होळीचा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य आपण काय बनवलेला आहे, पुरणपोळी, भात, आमटी, भजी असा छान असा नैवेद्य गोडाचा बनवलेला आहे. काय होतं ना, सगळ्यांना गोड खायचा कंटाळा येतो आणि करण्याचा पण जरा आपण काय करतो, कंटाळा करतो. पण वर्षाचा सण आहे तर गोडाधोडाचा नैवेद्य हा बनलाच पाहिजे. तर केलेला आहे नैवेद्य. आणि हा बघा प्रतीक्षानं त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेला व्हिडिओमध्ये फर्स्ट केक होता आणि हा जो आहे हा सेकंड केक आहे. कारण इथून पुढे जे पण केक मी बनवले जातील ते मी तुमच्याशी थोडे का होईना शेअर करणार आहे. किती छान आणि स्पॉन्ची झालेला आहे. तर खूप दिसायला पण डेकोरेट पण तिने छान केलेलं आहे. फक्त ह्याला आम्ही क्रीम वगैरे लावलेली नाही आहे, कारण क्रीम जी आहे ती मला फेटण्यामध्ये जमलेली नाही आहे. मी फेटवलेली नाही आहे, प्रतीक्षानंच फेटवली आहे, पण ते तरी एवढी जमली नाही. आणि ही आहे आपली सोमवारची पूजा. तर आपण पशुपती सोमवाराला सुरुवात केलेली आहे आणि छान अशी आपली पूजा वगैरे झालेली आहे. तर आजपासून मी सुरुवात केलेली आहे. आणि माझा एक व्हिडिओ जो आहे तो मागे राहिलेला आहे, तो मी तुम्हाला उद्या शेअर करेल. जे एक दोन व्हिडिओ आहेत आपले ते जे की आपले उद्यापन झाल्याच्यानंतर पण म्हणलं होळी सण आत्ता झालेला आहे आणि आपण सोमवारची पण सुरुवात केलेली आहे. तर चला तो आधी तुमच्याशी शेअर करूया. आणि आता इथे मी करणार आहे रेसिपी. कशाची, तर चक्कीची रेसिपी आहे, जी की आपण बेसनाची चक्की बनवतो त्याची. तर तुम्हाला काय झालेलं आहे, मी आत्ता सांगत होते की आमच्या इकडे होळी कशी करतात. तर होळी जी आहे ना ती आमच्या इकडे सर्व गावामध्ये सर्वजण मिळून इंधन जमा करतात. जसे की आपण आपल्या घरी पाच गौऱ्या आणून होळी बनवतो ना, त्या पद्धतीने गावाकडे सर्वजण प्रत्येकाच्या पाच पाच गौऱ्या किंवा पाच पाच जे लाकूड वगैरे आहे आहे ना, ते सर्वजण जमा करतात आणि पूर्ण गावाची मिळून एक सामायिक होळी जी म्हणतो ती होळी तयार करतात आणि सर्वजण मिळून त्या होळीचा उत्साह म्हणजे साजरा करतात. आणि सर्वजण त्या होळीला प्रत्येकजण मोठ्या होळीलासुद्धा नैवेद्य दाखवतात आणि प्रत्येकजण छोटी होळीसुद्धा आपापल्या घरी करतात. तर असा हा सार्वजनिक जो आनंद, उत्साह आणि मोठा सण जो साजरा करतात ना, तो आनंद द्विगुणित द्विगुणित होतो आणि सर्वांना छान असा प्रसन्नता देतो. तर प्रत्येक सण जे आहेत ना, ते रीतीप्रमाणे आणि छान सामुदायिक जेव्हा आपण साजरे करतो ना, तेव्हा जेवढी प्रसन्नता वाटते तेवढी प्रसन्नता एकट्या दुकट्यामध्ये साजरे करण्यामध्ये वाटत नाही. तर चला असो, ज्याच्या त्यांची गावची पद्धत, ज्याच्या त्याच्या घरची पद्धत असते आणि त्यांना त्याच्यामध्ये समाधान वाटते. तर चला, मी इथे तुम्हाला रेसिपी शेअर करत आहे कशाची, बेसनाच्या चक्कीची. तर इथे मी काय केलेलं आहे, हा जो प्रसाद आहे ना, तो प्रसाद आपल्याला मंदिरात घेऊन जायचा असतो आणि त्या प्रसादातला हिस्सा कोणालाही द्यायचा नसतो. जे की तीन हिस्से आपल्याला करायचे आहेत, ते दोन हिस्से जे आहेत ते मंदिरात ठेवायचे असतात आणि एक हिस्सा जो आहे तो आपल्याला घरी येऊन भोजना म्हणजे जेवणासोबत खायचा असतो. अगोदर प्रसाद खाऊनच जे आपला उपवास जो आहे तो सोडवायला सुरुवात करायची असते. तरी ते मी एकीकडे आपण स्वतःला प्रसाद करायचा, देवाला प्रसाद न्यायचा आणि आपण घरच्यासमोर आपण प्रसाद खायचा आणि बाकीच्यांना नाही द्यायचा, हे मला नाही बरोबर वाटत. म्हणून मी काय करत असते, कधीही प्रसाद करते वेळेस हां दुसऱ्या उपवासाचा जो प्रसाद आहे तो सगळ्यांना चालतो, पण हा जो प्रसाद आहे पशुपतीनाथ व्रताचा तो फक्त ज्यांनी उपवास केला त्यांनाच द्यायचा असतो. तर इथे मी काय केलेलं आहे, एकीकडे एक कप आणि एकीकडे पाऊण कप असं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दुसरीकडे एक अर्ध्या कपाच्या वर रवा घेतलेला आहे. रवा बारीक घेतलेला आहे, जो की जाड रवा आहे तो नाही घेतलेला आहे. इथे काय करायचं आहे, सर्वप्रथम रवा आणि बेसन जे आहे ते आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, मस्त वास सुटेपर्यंत. आपल्याला काय करायचं आहे, तेल किंवा तूप टाकून ज्यावेळेस आपण भाजतो ना, ते सुरुवातीला आपल्याला टाकायचं नाही आहे. सुरुवातीला कोरडाच रवा आणि बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान भाजलं जातं, त्याच्या गुठळ्या वगैरे होत नाही येतं आणि मस्त लाल लाल होईपर्यंत आणि तुपाचा वास सुटेपर्यंत जसं आपल्याला रवा भाजतो त्या प पद्धतीने भाजायचा आहे. आणि गॅस कधी बेसन पीठ भाजते वेळेस फुल नाही करायचा आहे, कारण पीठ हे आहे जे आहे ना ते जाडसर नसतं आणि लवकर करपण्याची शक्यता असते. तर चला असो, मी ते छान असं भाजून घेतलेलं आहे. पण माझ्या कढईमध्ये अगोदरच तेलाची कढई होती, त्यासाठी मी दोन्हीमध्ये तेल तूप टाकून भाजलेलं आहे. तर आपल्याला भाजते वेळेस एवढी काळजी घ्यायची आहे की जास्त करून कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी जसं माप घेतलेलं आहे ह्याचं बेसनाचं रव्याचं त्याच पद्धतीने साखर पण टाकलेलं आहे. समजा आपण एक कप बेसन आणि अर्धा कप रवा जिथे घेतलेला आहे ना तिथे आपल्याला एक कप साखर कपाला कमी टाकायचा आहे, अर्धा किंवा पाऊण. जिथे दीड कप होईल तिथे पाऊण कप टाकायचा आणि जिथे एक कप होईल तिथे अर्ध्याला थोडासा कमी टाकायचा. असा साखर टाकायचा आणि चाचणी घेतल्याप्रमाणे करायचं. चाचणी ही खूप दिवस राहणाऱ्या चक्कीला चांगली असते आणि आपल्याला ताबडतोब खायचं असल्यामुळे जास्त घ म्हणजे परफेक्ट चाचणी नाही झाली तरी पण चालते, कारण जसं आपण तार येईपर्यंत जामूनचा पाक करतो ना त्या पद्धतीने केली तरीही चालेल. तर मी तसंच केलेलं आहे, हाताला चिटकेपर्यंत ह्याची चाचणी जी आहे ती बनवलेली आहे. आणि त्यामध्ये जे आपलं भाजलेलं बेसन वगैरे आहे ना ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करता वेळेस आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये कुठ कुठलीही गुठळी तयार झाली नाही पाहिजे आणि फेटल्याच्या नंतर एकही गुठळी त्यामध्ये राहिली नाही पाहिजे. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर चला इथे मी छान असं फेट फेटून घेतलेलं आहे. फेटून झाल्याच्या नंतर इथं आपल्याला एका छान ताटलीमध्ये किंवा एखाद्या पसरट प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे थोडंसं होतं त्यासाठी मी हे ह्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि काढून घेण्या अगोदर छान प्लेटला तेलाचा किंवा तुपाचा हातसुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्या वड्या छान पडतात. आणि फेटून झाल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, दूध घातलेलं आहे. ते तुम्हाला मी फेटून घेताना दाखवलेलं नाही, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला खवा घालायचा असतो आणि खवा घातल्याच्या नंतर खूप छान नरम होतात आणि टेस्ट याला छान येते. तर इथं तुम्हाला मी एक टेक्स्टमध्ये दाखवते दूध कुठं घातलेलं आहे ते.
तर चला, ह्याचे छान अशा आता वड्या वड्या पडतात. हे जसं थंड होईल तसं एकदम हे होऊन जातं बघा, सुक्या प्रमाणामध्ये होऊन जातं आणि वड्या छान पडतात. पण मी प्रसादाला नेण्यासाठी गरम गरमच वड्या जे आहेत त्या पाडलेल्या आहेत. आणि इथं आपली चक्की जी आहे ती तयार झालेली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही होळी पौर्णिमा कशी केली ती पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. आणि हे आहे आपल्या घरच्या देवा देवघरातील नैवेद्याचं ताट.